सर, काय आहे की या दिवाळीमध्ये या सरकारनं 32,000 कोटीचा जो फुगा फुगवून सांगितला विनाकारण, तो खरा आहे का हे बघण्यासाठी डायरेक्ट शेतकऱ्यांशी बोलणं. या कार्यक्रमाचं जर नाव जर काय होतं तर शेतकऱ्याशी संवाद. आणि उद्धव साहेब हे शेतकऱ्यांसोबत उभा राहिले आणि मला शेतकऱ्यांशी बोलायचं आहे म्हणून हे इथं येऊन गावातल्या प्रॉपर शेतकऱ्यांशी बोलले आणि शेतकरी हे उद्धव साहेबांशी बोलले. मग शेतकऱ्यांनी सांगितलं त्यांना की साहेब, आम्हाला फसवलं गेलं आहे, आम्हाला बरं वाटलं की कोणीतरी आमच्या पाठीशी आहे, तुम्ही साक्षात म्हणजे बळीराजासारखं तुम्ही काम करत आहेत. म्हणून या गावातील शेतकऱ्यांनी उद्धव साहेबांना नांगर, जी आपली संस्कृती आहे बळीराजाची, तो नांगर भेट दिला. आणि शेतकऱ्यांनी सांगितले की साहेब, आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही या सरकारवर, या खोट्या सरकारवर हे नांगर चालवा, त्याशिवाय नवी संस्कृती निर्माण होणार नाही. हे जे फसवं चाललंय शेतकऱ्याला, दिवाळी त्यांच्या अंधारात घालवली, त्याला फसवं पॅकेज फसवं दिलं. आज जी अवस्था आहे सोयाबीनची, जी 4,000चा भाव आहे सोयाबीनचा, आज बँकाच्या नोटीस असतील, हे जे खच्चीकरण चालू आहे शेतकऱ्यांचं, त्या शेतकऱ्यांना हे सांगण्यासाठी की मी तुमच्यासोबत आहे, एवढंच सांगण्यासाठी आज मुंबईहून इथं उद्धव साहेब आले होते पहिल्यांदा. तरी शेतकऱ्याला फक्त त्यांना हे आश्वासन देणं की मी सोबत तुमच्या आहे, घाबरू नका, खचून जाऊ नका.